इनामदार कसबा आचऱ्याचे देव या ठिकाणी प्रस्थापित झालेले असतात. तर आपण आशीर्वाद वगैरे घेऊया. आणि कशा सगळे मजेत ना? तर आज आपण निघाला 2-3 दिवस तुम्ही माझ्या रीलमध्ये बघताच की आताच मी तुमका सगळ्यांका सांगतोय की चला कुणकेश्वराक. तर मी तर येतोय, तुम्ही सुद्धा यावा असं म्हटलेलं आहे. तर आता फायनली आपण आहे ना निघालेलं असं कुणकेश्वराक, कारण की 2 दिवसाची कुणकेश्वराची यात्रा असा आणि त्याच्यासाठी आपण चाललेले असं आज कुणकेश्वराक. तर कुणकेश्वरमध्ये 9 स्वारी देवस्वारी इलेले असतात. तर वेगवेगळ्या गावातून ना देवांची पालखी असतात, त्याच्यानंतर खांबकाठी असतात, ती कुणकेश्वरच्या ठिकाणी दाखल होतात. आणि त्याच बघूची काहीतरी मजा काहीतरी वेगळीच असता आणि ती बघूसाठी म्हणजे थैला दर्शन घेऊसाठी आपण आहे ना निघालेले असावं. तर काय काय ठिकाणी ना काय काय देवांची वेगवेगळी प्रथा असतात. तर यंदा आमच्या नवीनच कळालेलं असा की जे जामसांड्याचे देव आहेत ते टोटल 12 वर्षांनी येतात आणि थंय ती देव आहेत ना ते 48 बोटींवर ना प्रवास म्हणजे ब्रिज असं करून ठेवलेलं आणि त्याच्यावर इलेले असतात. तर त्या एक विशेष आकर्षण होता. तर देव आता थंय पोचले असती तर आपण त्या दर्शन घेवचो नक्कीच प्रयत्न करतला. तर थंय आपल्याक जमती तेवढे त्या देवस्वाऱ्यांचं दर्शन घेवचो आपण प्रयत्न करूयात आणि आपण जत्रा सुद्धा अनुभवूयात. आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघित राहा, कारण की तुमका वेगवेगळा काय काय समजत राहतला आणि देवस्वारे कसे काय काय आहात ता तुमका समजतला. तर म्हणून नक्की राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. बघूया आता कुणकेश्वराक जावचो प्रवास आणि कुणकेश्वरची जत्रा. तर चला. तर म्हणून वाटेतला काय करूक नाही, पण एवढी गर्दी आहे, तुम्ही बघू शकता ट्रॅफिक जाम लागलेला असा. टोटल तब्बल 1 ते 1.5 तास झालो आम्ही अजून ट्रॅफिकमध्ये असा. तर बघूया कधी जाऊ गावता. 2 तासाच्या गाडीच्या प्रवासानंतर आपण आता पोहोचलेले असा कुणकेश्वर येथल्या जत्रेमध्ये. तर आता फायनली आज जसा प्रवास सुरू झालेला असं जत्रेचं. तर बघूया जत्रेत काय काय आता. तर चला.
आपल्या सोबत असलेले नातेवाईक वगैरे, मित्रमंडळी वगैरे मंडळी जी असतील त्याला
50 रुपयाला 3
तर म्हणून दुकानांनी मरणाची गर्दी केली असता. कप बसे दुकान अशी वेगवेगळी दुकानं वाटेन तुमका सगळीकडे दिसत असत आणि सेल वगैरे लागले असत. जत्रेक गेल्या का सेलचो मोठो विषय असतात. तर सेल वगैरे आवाज येतात तुमका आजूबाजू. तर चला असाच बघित बघित पुढे जाऊया. गर्दी सुद्धा मरणाची असता. उत्तरात अशी गर्दी आहे.
तर फायनली मंडळी जरा पुढे कसले आवाज येतो, देव एवढ्या तकडे पुढे जाताना आपल्याला दिसलेले असत. तर मिठबावचे देव आकडे आता इलेले असत आणि ते आता आपल्या जागेवर आपल्या स्थानावर जातात. तर तेवढंच आपला एक दृश्य दिसला, तेवढा आपला कॅप्चर करून घेतलं. तर बघू शकता कसे भारी वाटतं देवस्वारी बघूक ना, एक नंबर वाटतं. नशिबात होता देवस्वारी बघूचा, उशीर झालो पण देवस्वारी आपल्याला आता दिसलेली असा. तर बघूया कसं वाटतं आता. तुम्ही बघितलास की एक देवस्वारी आहे ना जाताना आपल्याक दिसली. तर आपण आता बघूया, म्हणजे असा कुणकेश्वर जत्रे आता देवस्वारी आत्ताच दिलेली असा, तर पुढे जाऊन आपण बघूया कसा काय काय केलेला असा. तर चला जाऊया. प्रमाणात गर्दी झालेली दिसता कुणकेश्वरच्या यात्रेसाठी आणि सगळीकडे आता तुम्ही बघू शकतास की गर्दीच दिसता, बाकी काय दिसणार नाही इकडे सगळा. तर आता आपण बघूया काय काय होता पुढे. आपण आता इलेलो पहिल्या देवस्वारीकडे. तुमका म्हटलंय की बावशीची आता देवस्वारी इलेली असा. तर बावशीच्या देवस्वारी निमित्त आता हय बावशी देव हय बसतात. तर प्रत्येक ठिकाणी ना देव असे वेगवेगळ्या ठिकाणी बसलेले असतात. तर बावशी देव या ठिकाणी थांबलेले आहेत, तर त्यांच्याबरोबरच दाभोळ्याचे देवसुद्धा या ठिकाणी असतात. तर आपण आधी दर्शन घेऊया. तर तुमका सांगितल्याप्रमाणे पहिली देवस्वारी, असे दोन देवस्वारी या ठिकाणी असतात. तर मग चला दर्शन घेऊया आतमध्ये जा. चला माझ्यासोबत. तर बावशी गावात ना हे इलेले देव, तर या ठिकाणी यांची देवस्वारी वसलेली असतात. तर बावशी गावाची परंपरा, आता बावशीचे देव या ठिकाणी इलेले असतात. तर ह्याच बाजूक दाभोळ्याचे देवसुद्धा असतात. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. नाही ना.
समुद्र बाहेर यायचं आहे आपले सहकार्य आपण.
हा आता पैसे इकडे दे. आता जणू काही देव कुणकेश्वराच्या भेटीला येत आहेत. तर मंडळी समुद्र खवळलेलो असा आणि समुद्रावरचा तो व्ह्यू तुमका कसो असता तो तुमका दाखवतलो. तर मोठमोठे राटा येतात आणि ह्या साईडीक ना कुणकेश्वराचो व्ह्यू कसो वाटता बघा, दाखवतो तुमका. तर मंडळी हे बघा, अशा प्रकारे जोरदार फटाकड्यांची आतिषबाजी केली जाता आणि त्याच्याबरोबर अशा प्रकारे लाटा सुद्धा जोरात येतात, आताशे दिसतात तुमका सगळ्यांना.
कणकेत असलेलो ईश्वर म्हणजे कुणकेश्वर असं म्हटलं जातं. तर समुद्राचं एकदम चांगलं वगैरे सानिध्य लाभलेलं असा. तर या जत्रोत्सवाची सुरुवात आणि या ठिकाणी सगळ्या आता जत्रोत्सव गर्दी वगैरे मारण्यात येते. समुद्र किनाऱ्यावर इलेलं असा आणि ह्यासाठी पूर्णपणे समुद्राने भरलेला असा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
तर मंडळी, तुम्ही समुद्रावरचो व्ह्यू बघू शकतास. तर आता फायनली आपण समुद्रावरसून वर इला आणि दर्शनासाठी आपण हे उभे होता. तर आता थोड्या वेळानंतर आपण देवांसाठी म्हणजे देवस्वारी जे येतात त्यांच्याबरोबर आपण दर्शनासाठी वर चाललेले असा. तर आत्ताच या ठिकाणी इनामदार कसब्याचे देव असते ही देवस्वारी इलेले असा. तर आपण सुद्धा दर्शन घेऊया. आपण इलाव तर त्याचं काम तर पूर्ण होऊन दे. महाशिवरात्रीसाठी या आपल्या कुणकेश्वरमध्ये इलाव तर दर्शन आधी सुरुवातीक घेऊया. आजूबाजूक सजावट बघितल्यानंतर तर एक नंबरच वाटता आणि गर्दी एवढी होती की 25-30 हजार लोकंसुद्धा या ठिकाणी दर्शनासाठी येत होती. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दर्शनासाठी गर्दी असा आणि या स्क्रीनवर तुम्ही आतमधला दृश्य बघू शकतास. तर आपण आता आतमध्ये एकदम पाया पडाक देत नाही कारण की गर्दी खूप असता. तर अशा प्रकारे ना
देवस्वारी आचरा कसबा आचरा ही देवस्वारी.
मेस्त्री आचरा, जयेश मेस्त्री आणि नरेंद्र मेस्त्री आचरा, आपण कुठं असाल तर कृपया माईकपाशी संपर्क साधावा.
तर ही स्वारी सुद्धा या कुणकेश्वरच्या क्षेत्री इलेली असा. तर या ठिकाणी तिचं आगमन म्हणजे देवळाच्या समोरच्या रवळनाथाच्या मंदिरामध्ये तिचं आगमन झालेलं असा.
आपली मम्मी आपल्या या ठिकाणी वाट पाहते.
तर आपण पाया वगैरे पडून घेऊया मस्तपैकी, कारण की या ठिकाणी कसबा आचरा इनामदार कसबा आचऱ्याचे देव या ठिकाणी प्रस्थापित झालेले असतात.
जयेश मेस्त्री आणि नरेंद्र मेस्त्री आचरा.
तर आपण आशीर्वाद वगैरे घेऊया आणि नंतर मग जाऊया. तर अशा प्रकारे ही चौथी देवस्वारी. तर आपण प्रयत्न करत आहोत की बहुतेक सगळ्या देवस्वारींचं पाया पडायचं दर्शन घेऊचा प्रयत्न करूया. तर चला. तर या ठिकाणी निशाण वगैरे ठेवलेले असत आणि या ठिकाणी रवळनाथाच्या मंदिरामध्ये आचऱ्याचे देव हे प्रस्थापित झालेले असतात. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे रवळनाथाचं मंदिर असा कुणकेश्वरच्या ठिकाणचा आणि या ठिकाणी आचऱ्याचे देव प्रस्थापित झालेले असतात. सुंदर प्रकारे आचऱ्यावरसून देवस्वारी इलेली असा कडच्या साईडीक.
हॅलो, सोहम ठाकूर, सोहम ठाकूर आपण.
आपण आता इलेले असा दिर्बादेवी जामसांडे देवचा. आणि तुमका सांगितलेलं आहे की एक विशेष गोष्ट घडली. तर 48 बोटींवरनं प्रवास करून हे देव या ठिकाणी इलेले असतात. तर दिर्बादेवी रामेश्वर मंदिराचे हे देव तर या ठिकाणी कुणकेश्वर भेटी गेले असतात. तर आपण पहिल्यांदा त्यांचा दर्शन वगैरे मस्तपैकी घेऊया आणि नंतर मग बघूया पुढचं काय काय ते. चला.
हॅलो, सुमन गुरव गोरे नंबर 1, सुमन गुरव गोरे नंबर 1.
आपण कुठे असाल कृपया आपल्या.
तर मस्तपैकी दर्शन वगैरे झाला. आता या दुसऱ्या साईडला परत परत जत्रा फिरूया मस्तपैकी.
पोरींचा सगळा आवडता सामान म्हणजे मेकअपचं सामान. तर असं सगळा मेकअपचं सामान इकडे उपलब्ध तुमका सगळ्यांका दिसता. तर इकडे अशा प्रकारे जत्रा जोरदार भरलेली असा, कपडे बिपडे वगैरे तर ऐकत नाही इकडे सगळा. आणि अशा प्रकारे अजून
जत्रेतला विशेष आकर्षण म्हणजे या पाळणा. तर सध्या पाळण्यात भरती चालू असा, म्हणजे सगळेजण आता भरतात अकडे पाळण्याच्यासाठी. अकडे खेळण्याचा जो भाग आहे ना तो एकदम भरलेला असता, पोरांसाठी पण आणि तरुणांसाठी पण. तर सगळेच जण असतात अकडच्यासाठी. गर्दी तर मरणाची दिसता. आपण काय आज काय बसलेलो नाही, मागच्या एकदा बसलेला तर आठवता आता कसा एकदम भारीच होता आता. आणि अशा प्रकारे सगळं व्ह्यू अकडनं दिसतात. तर ह्यासाठी पाणी वगैरे लावलेले असतात. एकदम मोठी जत्रा भरलेली असतात. कुणकेश्वरची सर्वात ही मोठी जत्रा कुणकेश्वर म्हटली जाते ती. अशा प्रकारे सगळा तुमका दिसता. तर जत्रेक येताना आमच्यावर असत असे अक्षय दळवी म्हणजेच आमचो काका, आणि ह्याच्यावरच आम्ही इलेले असा आजकडे, आणि ह्यो माझो भाव. तर अशा प्रकारे आम्ही सगळे इलेले असा.
हे साकेडचेच काका असत आमच्याकडे जवळचे अक्षय असे, आणि आजोबा आमच्यावर येईल असं. ते बघा तुमका अकडना अकडना सगळे दिसत नाही बघा.
बघा व्हिडिओ.
आजोबा हे बघा आणि हे आजी आजोबा. अशा प्रकारे सगळे आम्ही इलेले असा. आणि आमच्या आता चाय इलेली असा स्पेशल आमच्याच गावातले असत. मायकल जॅक्सन म्हटलं तरी हरकत नाही त्यांका. हा. आपण इलेला असा घराकडे. तर फायनल कुणकेश्वरची जत्रा झालेली असा आणि आपण आता दुसऱ्या दिवशी आंघोळ वगैरे असता, पण आपल्या कसं सगळाच काही शूटिंग करूक भेटलं नाही, कारण दुसऱ्या दिवशी आपल्याला जायचं होतं कॉलेजला. तर म्हणून आता वाजले सुद्धा 5, 5:30 वाजले आणि तोपर्यंत आम्ही घराकडे गेलो. तर कसं वाटलं व्लॉग या कमेंट करून नक्की सांगा. बहुतेक मला जमतं तेवढा देवस्वारी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. 4 देवस्वारींका आपण भेटला आणि तकडे मग तुमका कशी असतं तर दाखवलं. एका ठिकाणी गाराणं सुद्धा मावशीच्या देवाच्या तर ही जत्रा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून मंडळी विसरा नको.